एक व्यक्ती जो की 60 वर्षांचा असतो, आपल्या मुलासोबत आणि सुनेसोबत राहत असतो. एक दिवस हा व्यक्ती शेतामध्ये जातो, काम वगैरे करतो, संध्याकाळी घरी येतो, जेवण वगैरे करून आपल्या बेडवरती पडतो आणि त्यानंतर रात्री आपल्या सुनेला आवाज देतो, सुनेला बोलावतो. त्याचे पाय दुखत असतात. तो त्याच्या सुनेला म्हणतो की माझे पाय खूप दुखत आहे, आज दिवसभर खूप काम केले, तू माझ्या पायांची मालिश करून दे. त्याची सून देखील तेल वगैरे घेऊन येते आणि त्यानंतर तिचा सासरा तिच्याकडे अशी डिमांड करतो जे ऐकून आपण हादरून जाल. त्यानंतर ती सून देखील काय करते हे आपल्याला आजच्या या सत्य घटनेमध्ये समजणार आहे. संपूर्ण कहाणी सांगेल, बस व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वप्निल क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते उत्तर प्रदेशमध्ये बिजनौर नावाचा जिल्हा आहे आणि याच जिल्ह्यामध्ये सितोतारा एक गाव आहे आणि याच गावामध्ये राहणारा सुभाष यांचं वय 60 वर्ष होतं. सुभाषकडे शेती वगैरे होती, त्यांना 2 मुले होती. मात्र काही वर्षांपूर्वी त्यांच्या लहान मुलाचा मृत्यू झालेला होता आणि आता त्यांना एकच मुलगा होता. सुभाष यांना पत्नी नव्हती, त्यामुळे सुभाष आणि त्यांचा मुलगा सौरभ तोमर हे दोघेच कुटुंबामध्ये राहत होते. आता सौरभ तोमर एकुलता एक मुलगा होता, घरी जमीन वगैरे होती, चांगली परिस्थिती होती, त्यामुळे सौरभ तोमरसाठी खूप सारे स्थळं येत होती लग्नासाठी. मात्र सुभाष जो होता तो प्रत्येक स्थळाला नापसंती देत होता, प्रत्येक स्थळ हे धुडकावून लावत होता. कारण सुभाषला एक संस्कारी सून पाहिजे होती, सुंदर सून पाहिजे होती. सुभाषला अशी सून पाहिजे होती की जी त्याच्या मुलाचा मान सन्मान तर ठेवेलच, मात्र त्याचा देखील मान सन्मान ठेवेल. आणि अशा बऱ्याच स्थळांना नापसंती दिल्यानंतर सुभाषला शेजारच्याच गावामध्ये एक मुलगी भेटली. ती मुलगी सुभाषला सून म्हणून आवडली आणि त्यानंतर सुभाषने आपल्या मुलाचे लग्न कविता कुमारी सोबत 2017 मध्ये लावून दिले. आता सौरभ कविताला घेऊन आपल्या घरी येऊन राहू लागला. अगदी चांगल्या प्रकारे संसार सुरू झाला. अगोदर या कुटुंबामध्ये सुभाष आणि सुभाषचा मुलगा सौरभ तोमर हे दोघेच राहत होते. मात्र आता या कुटुंबामध्ये एक मुलगी देखील आली होती, कविता, जी की दिसायला सुंदर होती आणि अशा प्रकारे सर्व काही सुरळीत सुरू होतं, ठीकठाक सुरू होतं. मात्र लग्नाला 1 वर्ष झाल्यानंतर सुभाष आपल्या मुलाला सौरभला म्हणतो की आता तुझं लग्न झालं आहे आणि शेतीमध्ये जास्त काही परवडत नाही, त्यामुळे तू कुठे बाहेर जा, तिथे कमाव आणि इकडे पैसे पाठवत जा, पुढे चालून तुला मुलं वगैरे होतील. वडिलांची ही गोष्ट सौरभ तोमरला पटते आणि सौरभ तोमर बाहेर राज्यात काम करण्यासाठी चालल्या जातो. आता या कुटुंबामध्ये फक्त सुभाष आणि सुभाषची सून कविता राहत होती. सुभाष हा शेतामध्ये काम करण्यासाठी जात होता, त्याची सून देखील त्याची मदत करण्यासाठी शेतात जात होती. मात्र एक दिवस सुभाष हा शेतामध्ये काम करून आल्यानंतर संध्याकाळी कविताने त्याच्यासाठी जेवण वगैरे बनवले, सुभाषने जेवण वगैरे केले आणि त्यानंतर सुभाष आपल्या बेडवरती जाऊन पडला. मात्र अर्धी रात्र झाली तेव्हा सुभाषला जाग आली आणि सुभाषने आपल्या सुनेला कविताला आवाज दिला. कविताही त्याच्याकडे आली. त्यानंतर सुभाष कविताला म्हणाला की दिवसभर मी खूप थकलो आहे, शेतामध्ये पाणी दिलं, पावडे मारून मारून माझे हातपाय वगैरे खूप दुखत आहे, त्यामुळे तू माझी थोडीशी मालिश करून देते का? तेव्हा कविता देखील सहज तयार झाली. ती तेल घेऊन आली आणि 60 वर्षीय सुभाष म्हणजे तिच्या सासऱ्याची हातापायांची मालिश करू लागली. आता मालिश केल्यानंतर हा जो 60 वर्षांचा तिचा सासरा होता याची नियत आपल्या सुनेवरतीच खराब झाली. हा सासरा आपल्या सुनेला कविताला म्हणू लागला की तू माझ्या रिलेशनमध्ये येते का? सुरुवातीला याने वेगवेगळ्या गप्पा गोष्टी करण्यास सुरुवात केली, जसं की मी तुमच्यासाठीच काम करत आहे आणि माझे पैसे वगैरे सर्व तुम्हालाच भेटणार आहे, जमीनही तुम्हालाच भेटणार आहे, मात्र एवढं सर्व मी तुम्हाला कशाबद्दल देऊ आणि कशाबद्दल सोडून जाऊ? मला देखील काही सुख घ्यावं वाटतं, मात्र ते भेटत नाही. मी दिवसभर इथे काम करतो हे फक्त तुमच्यासाठी. मी जर कुठे बाहेर गेलो तर खूप सारा पैसा त्या ठिकाणी लागेल, त्यापेक्षा तूच माझ्यासोबत रिलेशनमध्ये ये, असा हा सासरा त्या सुनेला म्हणत होता, कविताला म्हणत होता. आता कविताने अगोदर सर्व काही ऐकलेलं होतं आणि ही कविता देखील तिच्या सासऱ्याला सुभाषला म्हणाली की तुम्ही हे असं काय बोलताय, तुम्ही तर माझ्या वडिलांसमान आहात, तुम्हाला हे असं बोलणं शोभत नाही. तेव्हा सुभाष म्हणाला की ठीक आहे, तू नाही म्हणती तर नाही, उद्यापासून मी दुसरी एखादी स्त्री बघेल आणि तिला पैसे देऊन हे काम करत जाईल. काही जमीन वगैरे विकण्याची वेळ आली तरी ठीक आहे, मला तरी किती वर्ष जगायचं आहे, हे सर्व मी तुमच्यासाठी ठेवलेलं होतं. तेव्हा त्याची सून कविता त्याला म्हणते, मात्र ही गोष्ट जर तुमच्या मुलाला म्हणजे माझ्या पतीला सौरभला समजल्यावर काय करायचं? तेव्हा हा सुभाष म्हणतो की सौरभ बाहेर काम करण्यासाठी गेलेला आहे, त्याला कोण सांगणार आहे, मी तर सांगणार नाही, तू देखील सांगू नको, त्याला काही समजणार नाही. आणि अशा प्रकारे ही कविता देखील आपल्या 60 वर्षीय सासऱ्यासोबत संबंध बनवण्यासाठी तयार होते आणि यांच्या दोघांमध्ये आता अनैतिक संबंध निर्माण होतात. कविताचा पती सौरभ बाहेर कमवण्यासाठी गेलेला होता. त्याला कानोकान या गोष्टीची खबर नव्हती की आपल्या पत्नीसोबत आपलेच वडील काय करत आहे आणि आपली पत्नी आपल्या वडिलांसोबत काय करत आहे, यांचं घरी काय सुरू आहे. सौरभ बिचारा तिकडे कमवत होता, घरी पैसे वगैरे देत होता, त्याचं त्याच्या वडिलांवरती प्रेम होतं, पत्नीवरती प्रेम होतं, मात्र त्याला माहीत नव्हतं की त्याच्या मागे त्याचा बाप आणि त्याची पत्नी हे असं देखील करत असतील. जेव्हा कधी सौरभ सुट्टी काढून घरी यायचा तेव्हा सुभाष आणि कविता हे अगदी सासरा आणि सुनेप्रमाणे राहायचे. सौरभला कसलाही डाऊट होत नव्हता. मात्र सौरभची सुट्टी संपल्यानंतर तो जेव्हा बाहेर राज्यात जायचा तेव्हा मात्र सुभाष आणि कविता हे अगदी पती पत्नीसारखे राहत होते. अशाच प्रकारे सुभाष नावाचा हा म्हातारा आपल्या सुनेसोबत असे चाळे करता करता यांना 8 वर्ष झाले होते. कविता आणि सौरभचं लग्न होऊन आता 8 वर्ष झाले होते. मात्र या दरम्यान कविताला मूल वगैरे काही झालेलं नव्हतं. 12 नोव्हेंबर 2025 रोजी 30 वर्षीय सौरभ हा आपल्या घरी येतो. कामावरून आपल्या घरी येतो आणि घरी आपल्या पत्नी कवितासोबत अगदी आनंदाने राहू लागतो. मात्र घरी आलाच होता तर तो शेतामध्ये नक्की काय चाललं आहे हे बघण्यासाठी देखील जात होता. आणि असाच सौरभ आपल्या शेतावरती गेला, मात्र संध्याकाळ झाली तरी देखील तो परत आला नव्हता. आता सुभाष आणि कविता इकडे परेशान झाले होते. कविताला वाटत होतं की माझा पती नक्की कुठे गेला आणि सुभाष देखील भयभीत होता. त्यालाही कळत नव्हते की मुलगा नक्की गेला कुठे. सुभाषने अनेक नातेवाईकांना कॉल केले, मात्र कोणालाही माहीत नव्हतं की सौरभ कुठे आहे. 12 तारीख जाते, 13 जाते. 14 नोव्हेंबर 2025 रोजी सुभाष पोलीस स्टेशनला जातात आणि पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दाखल करतात की माझा मुलगा सौरभ बाहेर राज्यात राहत असतो, तो कामावरून घरी आला होता आणि एक दिवस शेतावरती गेला आणि तिथेच गायब झाला. आज नक्की 4 दिवस होत आहे तो घरी आलेला नाही आणि त्याची काही खबरबात लागलेली नाही. आता पोलीस कंप्लेंट वगैरे लिहून घेतात आणि पोलिसांचा तपास त्या ठिकाणी सुरू होतो. थाना अध्यक्ष सत्येंद्र मलिक आणि सीओ नितीश कुमार अगदी बारकाईने तपास करत असतात. मात्र 15 नोव्हेंबर रोजी तिसोतरा गावाजवळ एक शेत असते ऊसाचे आणि त्याच ऊसाच्या शेतामध्ये काही शेतकरी जात येत असतात. शेतकऱ्यांना तेथे कसली दुर्गंधी येऊ लागते. त्यानंतर ते बघण्यासाठी जातात तर त्या ठिकाणी एक मृतदेह पडलेला असतो. त्यानंतर ते पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधतात. पोलीस टीम त्या ठिकाणी येते. आता सुभाषने पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दाखल केलेलीच होती, त्यामुळे सुभाषला देखील त्या ठिकाणी बोलावून घेण्यात येते आणि सुभाषच्या मागे सौरभची पत्नी कविता देखील येते आणि जसं सुभाष आणि कविता बघतात तर तो मृतदेह सौरभचाच असतो. आता सौरभची पत्नी ही त्या ठिकाणी खूप रडत असते. रडता रडता ती बेशुद्ध होण्याच्या स्थितीमध्ये येत असते आणि सुभाष देखील खूप रडत असतो. सुभाष म्हणत असतो की माझ्या मुलाचा अगोदर मृत्यू झालेला होता आणि आता हा एकच मुलगा माझा राहिला होता, याचा देखील अशा प्रकारे मृत्यू झाला. सुभाष हा पोलिसांना म्हणतो की याला नक्कीच बिबट्याने फाडले आहे, कारण सुभाषच्या बॉडीवरती बिबट्याच्या नखांच्या खुणा असल्यासारखे निशाण होते. त्यामुळे पोलिसांना देखील तेच वाटत होते. एकतर ऊसाचे शेत शेजारी आणि त्यामध्ये पडलेली सौरभची डेड बॉडी, त्यामुळे प्रथमदर्शनी तसंच जाणवत होतं. मात्र पोलिसांनी सुरुवातीला त्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टम केला आणि त्यानंतर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काहीतरी वेगळंच आलं. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सौरभला बिबट्याने वगैरे मारल्याचं काही आढळून आलं नव्हतं, तर त्याच्यावरती वार केलेला होता, त्याचा मर्डर केलेला होता असं स्पष्टपणे दिसत होतं. त्यामुळे पोलीस आता आपली कारवाई अगदी व्यवस्थित आणि बारकाईने करत होते. मात्र पोलिसांना कोणताही पुरावा त्या ठिकाणी सापडत नव्हता. नक्की सौरभचे कोणी दुश्मन होते का, हे सर्व तपास पोलिसांचा सुरू होता. तरी देखील पोलिसांना काही क्ल्यू मिळत नव्हता. आता 17 नोव्हेंबर 2025चा दिवस उगवतो आणि सकाळची गोष्ट असते. सकाळी सकाळी सौरभची जी पत्नी असते कविता, ही त्या पोलीस स्टेशनला हजर होते आणि त्या ठिकाणी ती पोलिसांना सांगू लागते की माझ्या पतीची जी हत्या झाली आहे ती हत्या दुसरी तिसरी कोणी नाही तर माझे सासरे म्हणजे सौरभचे वडील सुभाष यांनीच केली आहे. 60 वर्षीय सुभाषने आपल्या मुलाची हत्या केली हे जेव्हा पोलीस ऐकतात तेव्हा पोलीस देखील हादरून जातात. एक बाप आपल्या मुलाला कसं मारू शकतो? आणि त्यानंतर कविताची विचारपूस सुरू होते. सर्वात अगोदर पोलीस 60 वर्षीय सुभाषला त्या ठिकाणी अटक करतात आणि पोलीस स्टेशनला घेऊन येतात. त्यानंतर कविता आणि सुभाष यांना दोघांनाही विचारण्यात येतं. आता कविता तर सांगत होती की माझ्या सासऱ्यांनीच माझ्या नवऱ्याचा खून केला, मात्र सुभाष हे मान्य करण्यास तयार नव्हता. जेव्हा त्याला पोलिसी खाक्या दाखवण्यात आल्या, त्याच्या सुने देखत त्याच्यावरती जेव्हा दांडे पडले तेव्हा मात्र तो पोपटासारखा बरळू लागला आणि जे नको सांगायला होतं ते देखील पोलिसांना सांगितलं. आता इथून पुढे त्याने एक कहाणी सांगितली जी की अगदी सत्य होती. आता सुभाष पोलिसांना सांगू लागतो की मी कविताचं लग्न माझ्या मुलासोबत सौरभसोबत लावून दिलं होतं, कारण कविता ही दिसायला खूप सुंदर होती. लग्नानंतर एक वर्ष असं तसं गेलं आणि एक वर्षानंतर मी सौरभला कामानिमित्त बाहेर पाठवून दिलं आणि त्यानंतर माझे आणि माझ्या सुनेचे अनैतिक संबंध निर्माण झाले. सून दिसायला सुंदर होती, त्यामुळे सुभाषने स्वतःचं अस्तित्व विसरून दिलं आणि त्याने सासरा सुनेचं पवित्र नातं त्या ठिकाणी कलंकित केलं. आता 60 वर्षीय सुभाष आणि कविता यांच्या दोघांचे अनैतिक संबंध बरेच वर्ष चालू होते. मात्र सुभाषच्या मुलाला सौरभला याबद्दल काही माहीत नव्हतं. त्याचा वडिलांवरती जीव होता, प्रेम होतं आणि पत्नीवरती देखील प्रेम होतं. लग्नाला आता 8 वर्ष झाले होते. सौरभ अनेक वेळा आपल्या घरी यायचं, मात्र त्याला कळत नव्हतं. मात्र जेव्हा तो 2025मध्ये नोव्हेंबर 2025मध्ये घरी आला आणि त्यानंतर एक दिवस तो शेतामध्ये गेला तेव्हा त्याचे वडील सुभाष आणि पत्नी कविता हे घरीच होते. आता सुभाषला वाटले की बऱ्याच दिवसांपासून मुलगा घरी आला आहे, त्यामुळे मला सुनेसोबत या गोष्टी करायला जमल्या नाही, आता हाच चान्स आहे. सौरभ तर लवकर शेतातून घरी येणार नाही, तोपर्यंत आपण उरकून टाकू, अशा प्रकारे कविताला तो म्हणू लागला. कविता तर त्याला नकार देत होती, मात्र त्याने जे करायचं होतं ते केलं आणि करत असतानाच त्याच दरम्यान त्याचा मुलगा सौरभ घरामध्ये एंट्री करतो आणि एंट्री केल्या केल्या त्याला त्याचा बाप सुभाष आणि त्याची पत्नी कविता त्या ठिकाणी आपत्तीजनक स्थितीमध्ये दिसतात.
सौरभ आणि सुभाषचे खूप वाद होतात. सौरभ सुभाषला म्हणतो की तू बाप नाही, तू एक दल्ला आहे, कसाई आहे, की तू बाप नावाला एक कलंक आहे, तुझ्यासारखा बाप नसला तो परवडला. बऱ्याच प्रकारे सुभाष आणि सौरभचे त्या ठिकाणी वाद होतात. मात्र सुभाष देखील काही कमी नव्हता. सुभाष म्हणत होता की हे सर्व मी कमवलं आहे आणि या सर्व गोष्टींवर माझा अधिकार आहे. आता सौरभ पत्नीबद्दल त्याला बोलत होता तर त्याने त्याची संपत्ती दाखवण्यास सुरुवात केली आणि अशा प्रकारे हा वाद आणखी वाढत गेला. सौरभ आपल्या पत्नी कविताला देखील बोलत होता, मात्र कविता म्हणत होती की तुमच्या वडिलांनीच मला विचारलं होतं आणि तुमच्या वडिलांनीच जबरदस्तीने माझ्यावरती सुरुवातीला संबंध बनवण्यासाठी तुमच्या वडिलांनीच मला जबरदस्ती केली होती. आणि अशा प्रकारे सौरभचा आपल्या बापावरून पूर्णपणे विश्वास उडून गेला होता आणि त्यामुळे सौरभ आणि सुभाषमध्ये खूप वाद होत होते. सौरभ आता बाहेर काम करण्यासाठी जाण्यास तयार नव्हता. मात्र याच दरम्यान जो सुभाष होता 60 वर्षे म्हातारा, याच्या डोक्यामध्ये एक वेगळी युक्ती आली. त्यानंतर या म्हाताऱ्याने सुभाषने आपल्या मुलासोबत अगदी गोड बोलण्यास सुरुवात केली. त्याने त्याची माफी मागितली, जे झालं ते झालं, इथून पुढे मी तसं करणार नाही, मी तुझा बाप आहे, मला माफ कर. अशा प्रकारे त्याने आपल्या मुलाला विश्वासात घेतलं. सुभाषने विचार केला की माझी जी सून आहे कविता, तिच्या आणि माझ्या मुलाच्या लग्नाला 8 वर्ष झाले, मात्र कविताला अजूनही मूल झालेलं नाही. जर मी माझ्या मुलाचाच काटा काढला तर कविता कायमस्वरूपी माझी बनून राहील. तसंही तिला मूल वगैरे तर काही झालेलं नाही. सुभाषने असा प्लॅन बनवला आणि 12 नोव्हेंबर 2025 रोजी हा सुभाष शेतामध्ये गेला. त्यानंतर आपल्या मुलाला कॉल केला आणि त्याला सांगितले की तू इकडे ऊसाच्या शेताजवळ ये. सौरभला देखील आपल्या वडिलांवरती विश्वास होता, वडिलांनीच बोलावलं म्हणून तो देखील शेतावरती चालला गेला. मात्र त्यानंतर त्या सौरभने त्या म्हाताऱ्याने जसं ठरवलं होतं त्या म्हाताऱ्याने गावठी पिस्तूलचा बंदोबस्त करून ठेवलेला होता. जसा मुलगा त्याच्या जवळ आला तसा मुलावरती त्याने फायरिंग सुरू केलं. मात्र मुलगा इतका तेज होता की त्या म्हाताऱ्याकडून त्या मुलाला एक देखील गोळी लागली नाही. 7 ते 8 गोळ्या त्या ठिकाणी फेल गेल्या. आणि त्यानंतर मात्र तो चिडलेला म्हातारा, त्याने ठरवलेलंच होतं की मुलाला या जीवनात ठेवायचं नाही, तर त्याने तेथे पडलेलं पावडं उचललं आणि पावड्याने आपल्या मुलावरती वार केले आणि तोपर्यंत वार करत राहिला जोपर्यंत मुलाचा मृत्यू होत नाही. जेव्हा मुलाचा मृत्यू झाला तेव्हा त्याने त्या पावड्याने त्या मुलाच्या मृतदेहावरती असे निशाण बनवले जेणेकरून बघणाऱ्याला वाटले पाहिजे की बिबट्याने याच्यावरती हल्ला केला. एकतर ऊस जवळ आहे त्यामुळे सर्वांना बिबट्याचा संशय येईल. आणि जेव्हा हा मृतदेह पोलिसांना दिसला होता, गावकऱ्यांना दिसला होता, तेव्हा देखील सुभाष हेच म्हणत होता की माझ्या मुलावरती बिबट्याने हल्ला केला.
आणि माझ्या मुलाचा मृत्यू झाला. मात्र हे कांड सर्व एका बापाने केलेलं होतं. आपल्या सुनेसोबत संबंध ठेवण्यासाठी स्वतःच्या मुलाचा घात केला होता. 12 नोव्हेंबरला त्याने हा कांड केला होता आणि आपल्या सुनेजवळ येऊन रडायचं नाटक करत होता की मुलाला काय झालं. त्याने सुनेला अजिबात सांगितलेलं नव्हतं, मात्र सुनेसोबत संबंध त्याचे बरकरार होते. जसं 12 तारीख गेली, 13 गेली, 14 गेली, 15 गेली, 16 तारीख आली आणि 16 तारखेला त्याने एका रात्री आपल्या सुनेला जेव्हा जवळ घेतलं तेव्हा सुनेला सांगितलं की तुझा जो नवरा आहे सौरभ, म्हणजे माझा मुलगा, मीच या दुनियेतून हटवला आहे. तो आपल्या संबंधामध्ये आडवा येणारा काटा होता आणि आता आपण दोघे कायमस्वरूपी एक झालो. तू नेहमी माझी बनून राहा, तुझ्यासाठी मी मुलाचा खून केला. आता ही गोष्ट जेव्हा कविता ऐकते तेव्हा कविताला खूप मोठा धक्का बसतो. कविता सुभाषला म्हणते की मी तुमच्यासोबत संबंध ठेवत होते, मात्र तुम्ही माझ्या पतीला असं मारायला नको होतं, तुम्हाला त्याला मारण्याची काही गरज नव्हती. तेव्हा सुभाष तिला त्या ठिकाणी शांत करतो. सुभाष म्हणतो, जर तू आवाज केला तर मात्र खैर नाही, मी काही करू शकतो. आता कविता देखील हुशार होती, ती त्या ठिकाणी काही बोलली नाही. जर तिने जास्त काही बोललं असतं तर सुभाषने तिचा देखील काटा काढून टाकला असता. रागामध्ये माणूस काही करतो. कविता सकाळ होण्याची वाट बघते आणि जशी सकाळ होते तसं कविता पोलीस स्टेशनला पोहोचते आणि हा सर्व कारनामा आपल्या सासऱ्याचा पोलिसांना सांगते. जेव्हा पोलिसांना हे सर्व समजतं तेव्हा पोलीस देखील त्या ठिकाणी हैराण होऊन जातात की आजकाल जगामध्ये त्यांना काय काय ऐकायला भेटत आहे, बघायला भेटत आहे. त्यानंतर पोलिसांनी ते गावठी पिस्तूल देखील जप्त केलं होतं आणि 17 नोव्हेंबर 2025 रोजी त्या म्हाताऱ्याला देखील अटक केली होती आणि त्यानंतर FIR दर्ज करून त्याला लॉकअपमध्ये टाकले होते. मात्र ही घटना जशी सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागली तर सर्व लोक विचार करू लागले की एक बाप आपल्या मुलाला कसं मारू शकतो, ते देखील अशा अनैतिक संबंधासाठी, आपल्याच सुनेसोबत संबंध ठेवण्यासाठी स्वतःच्या लेकराचा कसा जीव घेऊ शकतो. लहानसं मोठं त्या लेकराला त्याने केलं, मात्र काल आलेल्या बाहेरून आलेल्या मुलीसाठी तिच्यासोबत संबंध बनवण्यासाठी तो स्वतःच्या लेकराचा जीव घेत आहे. आता विश्वास ठेवावा तर नक्की ठेवावा कोणावर? 60 वर्षीय व्यक्तीला आपल्या मुलापेक्षा आपली हवस जास्त जवळची वाटते. बाकी या घटनेबद्दल आपले काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि यापासून आपणास जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडत असतात, त्यामुळे सजग रहा, सावध रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच सत्य घटना, क्राइम स्टोरी नेहमी ऐकत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.